नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण जाणूया खरीप खरीप पीक विमा जो दोन हजार चोवीसचा जो आहे तो कोणत्या जिल्ह्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर वाटपाला सुरुवात होणार आहे त्याबद्दलचा आज सविस्तर अपडेट जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांच्या नुकसानाबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के विमा भरपाईची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मिळणार आहे. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत सु सक्त सूचना दिलेल्या आहेत विमा कंपनीला. चला तर मग बघूया पुढचं. नांदेड जिल्ह्यात ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील जिरायती व बागायती व फळपिकांचे पाच लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचे पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाले होते. अतिवृष्टीमुळे अनेक नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत अध्यक्ष असलेल्या जिल्हास्तरीय समितीने सर्व तालुक्यातील प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती घटकांतर्गत अधिसूचना लागू केली आहे. त्यामुळे समितीच्या सर्वेक्षण अहवालानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये पिकांच्या उत्पादनापेक्षा पन्नास टक्का टक्केपेक्षा कमी घट आलेली आहे अपेक्षित आहे. त्यामुळे समिती जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी यासाठी पिकांचा पंचवीस टक्के परतावा देण्याचे निर्देश केले होते. परंतु पीक विमा कंपनीकडून अग्रिम रक्कम मंजूर करण्याबाबत कार्यवाही झाली नव्हती. चला तर मग बघूया. याबाबत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी विमा प्रतिनिधीशी मागील आठवड्यात बैठक घेतली. यात त्यांनी जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळातील पात्र विमाधारक शेतकऱ्यांना नुकसानीचे पंचवीस टक्के अग्रिम अदा करावे असे, तसेच मागील हंगामात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत विमा कंपनीकडे भरपाई मिळण्याबाबत तक्रारी केलेल्या होत्या. तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी सक्त सूचना कंपनीला जिल्हाधिकारी राऊत यांनी दिल्या आहेत. म्हणजे जसं बघू शकता पंचवीस टक्के नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणजे अधिसूचना म्हणजे ज्यांनी बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम केलेला होता त्या देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. तर पुढचं बघूया, पिना पीक विमा कंपनीला अग्रिम रक्कम जमा करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यामुळे लवकरच अग्रिम पीक विमा जो जमा व्हायला सुरुवात होईल. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना दिल्या आहेत. जसं बघू शकता पाठीमागील हंगाम म्हणजे दोन हजार तेवीसचा जो उर्वरित राहिलेला जो पंच्याहत्तर टक्के विमा आहे त्याच्याबाबत देखील सक्त सूचना दिलेल्या आहेत पीक विमा कंपनीकडून. पण पीक विमा कंपनीकडून दिरंगाई केली जात आहे की वाटपाला, त्याच्यामुळेच विलंब होत आहे. आणि आणि दुसरं कारण म्हणलं की वाटपाला विलंब सर्व जिल्ह्यामध्ये का होत आहे, त्याचं कारण म्हणजे की बोगस पीक विमा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये बोगस पीक विमा भरण्यात आलेला आहे. तर बोगस पीक विमा भरण्यात आलेल्यामुळे त्याची छाननी सुरू आहे सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये. ज्यांनी ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी ज्या लाभार्थ्यांनी बोगस पीक विमा भरलेला आहे त्या लाभार्थ्यांचे म्हणजे की अर्ज रद्द होऊन त्यांना पाच वर्षाचा बॅन येत आहे. त्याच्यामुळे ती छाननी सुरू आहे. त्याच्यामुळेच सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला म्हणजे विलंब होत आहे. जसं बघू शकता आपण, परभणीची बी अधिसूचना निघाली, नांदेडची पण निघालेली आहे. पुन्हा जिल्हाधिकारी यांनी सक्त आदेश दिलेले आहेत की वाटामध्ये तरी पण दिरंगाई कंपन्या करत आहेत. त्याचं कारण फक्त ते बोगस पीक विम्याचंच आहे. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस ती छाननी पूर्ण होईल, जानेवारीच्या एकतीस पासून पूर्णच होईल आणि फेब्रुवारीमध्ये टप्प्याटप्प्याने जे शेतकरी पात्र आहेत, ज्यांनी बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम केलेला आहे, क्लेम केलेला असून फायदा नाही, ज्यांचा पंचनामा झालेला योग्यरित्या योग्यरित्या पंचनामा त्यांचा ॲक्सेप्ट झालेला आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. त्यासाठी तुम्ही P M F B I G website आहे त्यावरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता. तुमचं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून किंवा पासवर्ड जर विसरला असाल तर ओ टी पीच्या माध्यमातून देखील तुम्ही तुमचे कधी पैसे आणि किती क्लेम कॅल्क्युलेट झालं आहे, जर आता शो होत असेल जानेवारी एकतीसच्या नंतर शोच होईल आणि तिथं जर रक्कम शो झाली तर तुम्हाला आठ ते पंधरा दिवस किंवा एक महिन्याचा कालावधी लागू शकतो. म्हणजे फेब्रुवारीच्या लास्ट एंडपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. आणि दिरंगाईचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त हे छाननी सुरू आहे त्याच्यामुळेच होत आहे सर्व जिल्ह्यामध्ये. कारण भरपूर व्हिडिओ आज पडणार, उद्या पडणार, पण ते त्याच्यामुळेच उशीर होत आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.